नाशिक जिल्ह्यातील नांदगाव येथील नांदगाव चाळीसगाव महामार्गावर एका कार आणि दुचाकीचा भीषण अपघात होऊन पती पत्नीचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. काळ आणि वेळ दोघेही सोबत आले की नेती कुणाचाच विचार करत नसते. देव देखील हा सारा खेळ बघत असतो आणि गप्प राहतो. देवाच्या दर्शनाला जाणाऱ्या एका दाम्पत्यावर काळाने दर्शनाआधीच घाला घातला आहे. भाऊसाहेब माळी आणि लंकाबाई माळी, राहणार नाग्या साक्या नांदगाव, हे दाम्पत्य दुपारी जेवण करून नस्तनपूरच्या शनिदेवाचे दर्शन घेण्यासाठी घरून निघाले. यांची दुचाकी पिंपरखेडा टोळनाका परिसरात आली आणि समोरून भरधाव वेगाने मारुती कार आली. या कारने समोरासमोर धडक दिल्याने दुचाकीवरील दाम्पत्य रस्त्याच्या बाजूला असणाऱ्या नाल्यात फेकले गेले. तर या भीषण अपघातामध्ये या दोघांचा जागीच मृत्यू झाला आहे. तर कारमधील चौघेजण गंभीर जखमी झाले आहेत. माळे दाम्पत्य हे नेहमी देवधर्म करत असल्याने संपूर्ण गावामध्ये शोककळा पसरली आहे.